खरी शिवसेना शिंदेंची शिवसेनेच्या निकालाने येवल्यात जल्लोष. विंचूर चौफुली येथे फटाके फोडून पेढे वाटून केला आनंद साजरा. आज दिवसभरामध्ये संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या शिवसेनेच्या निकालाकडे लागले होते. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच खरी शिवसेना राहिली असून त्यांचे आमदार देखील पात्र झालेले आहेत, असा निर्णय विधानसभेचे सभापती नार्वेकर यांनी दिला. त्यामुळे संपूर्ण राज्यात जल्लोष होत असून येवल्यात देखील विंचूर चौफुला येथे आतिषबाजी करून फटाके फोडून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. यावेळी या जल्लोषामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. यापुढे येवल्यात विधानसभा क्षेत्रात शिवसेनेच्या वतीने मोठे काम उभे केले जाईल, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तालुका व शहराला फायदाच होईल, असे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. एवढे शिवसेनेच्या वतीने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन उपस्थित होते. Star 2 Maharashtra News साठी साकीर शेख, येवला.
आज खऱ्या अर्थाने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेब खऱ्या अर्थाने आज वरतून जर बघत असेल तर त्यांनी खऱ्या अर्थाने न्यायदेवतेच्या माध्यमातून आज शिवसेनेला शिंदे साहेबांच्या माध्यमातून जी विकासाची घौडदौड शिवसेना करत आहे, त्या शिवसेनेला या न्यायदेवतेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आशीर्वाद दिल्याचं आम्हा शिवसैनिकांना वाटत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय, शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करत आहे, ज्या पद्धतीने लोकांचे प्रश्न सोडत आहे, त्यांचा खरं तर आज जनतेचा कौल आणि आजचा आलेला हा निकाल, या निकालाने आम्हा शिवसैनिकांचं मन अतिशय भरून गेलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळामध्ये शिवसेना विकासाच्या दृष्टीने घोडदौड करेल, तशीच येवल्यामध्ये देखील भक्कमपणे शिवसेना येणाऱ्या काळामध्ये काम करेल. आणि आजच्या निर्णयाचं आम्ही येवला तालुका शिवसेनेच्या वतीने, शहराच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत करतो.
मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला होता, शिवसेनेची काँग्रेस होऊन द्यायची नाही, आदरणीय आनंदजी दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ते शिवसेनेच्या कामाला लागलेले होते. आणि ज्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं का शिवसेना उद्धव साहेब इकडे तिकडे ओढीत नेऊ राहिले, त्याची काँग्रेस करताय, मुस्लिम लीग करताय, अशी वाईट परिस्थिती झाली होती. त्यामुळं खऱ्या अर्थाने जे हिंदुत्ववादी माणसं आहेत त्यांनी परत हिंदुत्वाकडं आपली झुकाव दिला व त्यांनी इकडं येण्याचा निर्णय घेतला आणि तो अतिशय निर्णय जो होता तो अभ्यासानुसार घेतलेला आहे. त्यामुळं ते पराजित होणं शक्यच नव्हतं. त्यामुळं त्यांचा विजय झाला, फक्त थोडा वेळ लागला एवढाच. धन्यवाद. जय.